केंद्रीय गृहमंत्रालयाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सुरक्षेसाठी पंचावन्न सहस्र सीआरपीएफ जवानांची तुकडी तैनात करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता ही सुरक्षा घेण्यास शरद पवार यांनी नकार दिला आहे. शरद पवार म्हणाले, गृह खात्याचे अधिकारी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की देशात तीन लोकांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय झाला आहे. मी विचारलं तीनमध्ये इतर दोन कोण आहेत? तर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे नाव सांगितले. मला कशासाठी सुरक्षा पुरवली आहे हे माहीत नाही. कदाचित निवडणुका आहेत, त्यामुळे सगळीकडे फिरावे लागते. त्यामुळे योग्य आणि अचूक माहिती मिळवण्याची व्यवस्था केली असावी. त्यामुळे मी केंद्राची झेड प्लस सुरक्षा व सुरक्षा दलाचे वाहन घेण्यासही नकार दिला आहे.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.